हे युवा सैनिक आहेत. युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांच्या आदेशानं आज युवा सेना संपूर्ण महाराष्ट्रात नाही, भारत देशात युवकांचे प्रश्न असतील, शाळेचे असतील, विद्यालय महाविद्यालय असतील, ते प्रश्न सोडवण्यासाठी युवा सेना काम करते. 25 ते 30 वयोगटातील या युवकांचं रक्त गरमच असतं. कारण आज जर बघितलं पहलगामच्या हत्याकांडामध्ये जे पाकिस्तानी अतिरेकी होते, जे आजपर्यंत हवेत विरले का वितळून गेले, ते सापडलेच नाही. अशा अतिरेक्यांनी जो हल्ला केला त्या त्या हल्ल्यामध्ये आमच्या 26 माता भगिनींचं कुंकू पुसलं गेलं. मग यावर हे म्हणतात का मी सिंदूर ऑपरेशन चालू आहे. तुमचं सिंदूर ऑपरेशन आता चालू आहे का बंद आहे, हे तरी एकदा तुम्ही सांगा मला. आज दुपारी आमच्या ज्या महिला आघाडीच्या सर्वच शिवसेनेच्या पदाधिकारी आहेत त्यांचं आज दुपारी आंदोलन झालं. त्यावेळेस सुद्धा पैलवान गगन भैया हाडा आणि आम्ही त्या बाईटमध्ये बोललो. उद्धव साहेबांनी आदेश दिला, माझं कुंकू माझा देश हे अभियान आम्ही सुरू केलंय. आज प्रत्येक घरातून बांगडी असेल, चोळी असेल, साडी असेल, कुंकू असेल, प्रत्येक महिलेने आज रागापोटी आमच्याकडे आणून जमा केलं. का जमा केलं असेल? कारण खऱ्या अर्थानं आमच्या माता भगिनींचं कुंकू पुसलं गेलं, हे अतिरेक्यांच्या हल्ल्यामध्ये पुसलं गेलं. ते अतिरेकी पाकिस्तानचे होते. आणि आज तुम्ही फक्त तुमचा व्यापार करण्यासाठी तुमच्या अमित शहा, जे चिरंजीव जय शाह यांनी 5 संघांना एकत्रित घेऊन जगातल्या क्रिकेट मॅचेस भरवल्या. आता याच्यामधून मोठा जुगार आहे, पैशाची कमाई होणार. पैशाच्या कमाईसाठी तुम्ही आमच्या माता भगिनींचं कुंकू पुसलं गेलं त्याचा अपमान करता का? त्या जखमेवर तुम्ही मीठ चोळता का? मग आज कोपरगाव शहरामधील नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामधील जे हॉटेल व्यावसायिक आहे, जे परमिट रूम बिअर बार आहे, त्या ठिकाणी स्क्रीन लावल्या जातात. इतर वेळेस गाणे असतील, बातम्या असतील, इतर मॅचेस IPL matches असतील, त्यावेळेस बरेच जण युवकच शक्यतो बरेच जण हॉटेलला जातात, मॅचेसची मजा घेतात. पण आज भारत पाकिस्तान मॅच होती. आमचा असा अंदाज होता, जर आज कोणी भारत पाकिस्तान मॅच जर दाखवली तर निश्चितच युवा सैनिक आमचे गगन भैया हाडा यांच्या मार्गदर्शनाखाली हे हजारो, हे शेकडो युवा सैनिक मोटरसायकलीवर हातामध्ये बॅट घेऊन गेले. आम्ही कायद्याचा आदर करतो, आम्ही करणार काही नव्हतो, पण बॅटचा धाक दाखवणं गरजेचं आहे. कारण पाकिस्तान आपला दुश्मन आहे. पाकिस्तान संघ मॅच खेळणं म्हणजे आमच्या माता भगिनींचं पुसलं गेलेलं कुंकू यांच्या जखमेवर मीठ चोळणं आहे. आम्ही फक्त धाक दाखवला, पण मनापासून आमच्या पैलवान गगन भैया हाडांनी सगळ्यांचे आभार मानले. खरं देशभक्तीचा जर नमुना पाहिजे असेल तर आज बघा, इतर ठिकाणी कुठं चालू असेल ते माहित नाही, ते कदाचित एनडीएच्या सरकारमधील घटकातील लोकांचे हॉटेल असतील, भाजपच्या नेत्यांचे हॉटेल असतील, पण आज कोपरगाव शहरातील सर्व हॉटेल व्यावसायिकांचे मनापासून आभार मानतो. कोणीही त्यांच्या स्क्रीनवर भारत पाकिस्तान मॅच दाखवली नाही. जे पैलवान गगन भाई हाडा त्या ठिकाणी गेले, त्यांचे युवा सैनिक त्या ठिकाणी गेले, मॅचेस चालू नव्हती पण त्यांनी तिथं जाऊन त्यांना प्रामाणिकपणे त्यांचे आभार मानले, देशभक्तीबद्दल त्यांनी त्यांचे आभार व्यक्त केले आणि पुन्हा सगळे युवा सैनिक शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रवेशद्वाराजवळ पुन्हा जमा झाले.
पोलीस सुद्धा त्या ठिकाणी आले. पोलिसांचे सुद्धा आभार आमच्या युवा सैनिकांनी मानले. पण मी एनडीएच्या सरकारला पुन्हा एकदा आव्हान करतो, तुम्ही या पद्धतीनं आमच्या महिलांचं कुंकू पुसलं गेलं असताना सुद्धा तुम्ही अशी भारत पाकिस्तान मॅच लावून फक्त व्यापार करण्यासाठी का तुम्ही असा खेळ करतात? बरं ठीक आहे, भारत पाकिस्तान मॅच आज होऊन जाईल, पण रोज आमचं सैनिक त्या ठिकाणी सरहद्दीवर धारातीर्थी पडतंय. रोज आमची एक माता भगिनी तिचं कुंकू पुसल्या जातंय, याला जबाबदार कोण? तुम्ही फक्त नालायकपणाने राजकारण करतात. प्रादेशिक पक्ष फोडण्यासाठी तुम्ही रोज एक पक्ष भरतायत, त्यासाठी तुम्हाला वेळ आहे. तुम्ही भारतातल्या मुस्लिमांना देशद्रोही म्हणतात, तुम्ही भारतातल्या मुस्लिमांना सांगतात का तुमच्यामुळं भारतीयांना त्रास होतो, हिंदुत्वाला त्रास होतोय, आणि तुम्ही पाकिस्तानच्या लोकांसंग तुम्ही क्रिकेट मॅच लावतात, ते मित्र चालतात, म्हणजे घरातला दुश्मन आणि शेजारचा मित्र, हे आता चालणार नाही. आम्ही याचा जाहीर निषेध करतो. आजची तुम्ही जी मॅच लावली त्या आमच्या सगळ्या माता भगिनींच्या वतीनं, आमच्या युवा सेनेच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं आम्ही आज जाहीर कडकडीत तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा त्या हॉटेल व्यावसायिकांचे मनापासून आभार मानतो, ज्यांनी आज भारत पाकिस्तान हा क्रिकेट मॅच दाखवली नाही, त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक, युवासैनिक उपस्थित होते.